श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेट शिवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ, सब संतन की जय. सज्जन हो, समर्थ रामदास स्वामींच्या वाङ्मयावर आज जागतिक महिला दिन याविषयी समर्थांच्या वाङ्मयात मातेचं महत्त्व मी आपणास सूचित करू इच्छितो. समर्थ रामदास स्वामी यांच्या शेहेचाळीस हजार पेक्षा जास्त ओव्यांची रचना त्यांनी सिद्ध केलेली आहे. मागच्या पंचवीस वर्षापासून या वाङ्मयाचा अभ्यास करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने माझ्या लक्षात राहिली, ती म्हणजे समर्थांच्या वाङ्मयामध्ये स्त्री जातीला अपमानकारक एकही चरण, एकही श्लोक किंवा एकही शब्द नाहीये. ही या वाङ्मयाची खासियत आहे. आज जागतिक महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन, या दिनाच्या निमित्ताने समस्त महिला वर्गाला दासबोध सखोल अभ्यास उपक्रमातर्फे मी शुभेच्छा देतो. मातेचं रूप समर्थ रामदास स्वामींनी सांगितलं, जर पृथ्वीच्या पाठीवर आईला पाहायचं असेल, भगवंताला पाहायचं असेल तर ते आईच्या रूपात पहा. समर्थ दासबोधामध्ये एका ठिकाणी म्हणतात, माता वाटून कृपाळू झाला. भगवंत त्याचे अस्तित्व आईच्या रूपामध्ये ठेवून गेला, माता वाटून कृपाळू झाला. अशी मातेची महिमा समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या वाङ्मयात वर्णन केलेली आहे. सज्जनो, आपल्या अजून एक लक्षात येईल, की समर्थांनी बेचाळीस महिला मठपती तयार केल्या. आपल्याला माहिती आहे, समर्थांनी अकराशे मठ निर्माण केले, अकराशे मठांवर चौदाशे मठपती निर्माण केले. त्यातल्या बेचाळीस महिला या मठपती आहेत. एवढंच नव्हे सज्जन हो, महिलांना कीर्तनाचा विशेष अधिकार समर्थ रामदास स्वामींनी चारशे वर्षापूर्वी दिलेला आहे. ही एक क्रांती आहे. आज आपण महिला आरक्षणाच्या नावाने टाहो फोडतो, समान अधिकार म्हणतो, पण चारशे वर्षापूर्वी एवढा मोठा व्यापक दृष्टिकोन आपल्याला शोधून सापडणार नाही. समर्थांच्या वाङ्मयाची एक खासियत अजून आहे. समर्थ म्हणतात, माता पित्यांचं भजन हे परमेश्वराचं भजन आहे. अशीच एक ओवी समर्थांच्या दासबोधामध्ये आहे. ती ओवी असं सांगतीये की प्रच प्रपंच विचारे पाहता हे सकल जोडे न जोडे माता, हे शरीर जया करिता निर्माण झाले. आज आपण आपल्या आयुष्यामध्ये जी काही प्राप्ती करतो, आर्थिक असेल, मानसिक असेल, प्रापंचिक असेल, ऐहिक पारमार्थिक जी यशस्वीता आपण संपादन केली आहे, याचं सगळं श्रेय मातेला जातं, कारण तिने मला जन्म दिलाय. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, प्रपंच विचारे पाहता हे सकल जोडे न जोडे माता, मातेशिवाय ही जोड लागू शकत नाही. हे शरीर जयाकरिता निर्माण झाले. जिच्यामुळे हे शरीर निर्माण झालं त्या मातेचा आदर, त्या मातेबद्दलची आस्था, प्रेम, तळमळ, भावना ही समर्थांच्या वाङ्मयामध्ये. एवढा मोठा व्यापक विचार समर्थ रामदास स्वामींनी आम्हाला दिलेला आहे. आजच्या या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या वाङ्मयामध्ये केलेले हे विवेचन आपल्याला निश्चितच एक वेगळा आयाम संतांच्या बाबतीमध्ये घेऊन देईल. मनपूर्वक धन्यवाद आणि परत एकदा शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.